मगाशी ज्या ठिकाणी मासे होते ना विकत गर्दी झालेली, त्याच ठिकाणी आता कोंबडे होते बघा आतमध्ये. <laughs> मालकच आहे कोण नाही. बीट बघा ना मस्त, एकदम लाल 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 बीट. प्रत्येकाने बघितलं नसलं बीट इथून कापलेला असता, पण ह्या पाल्यासकटच असा. ह्या पाल्याचा पण काय उपयोग करतात काय? 80 रुपये किलो. ह्याची भाजी सुद्धा होता आणि उकडून सुद्धा तुम्ही खाऊ शकता, जर टेस्टी असता. 12 ते 15 गरे एका एका ह्याच्यात असत. वा वा मस्त. हे दोघांचे पण किमती किती आहेत?
दोघवले किमती एकच.
किती? 20 रुपये.
20 50 3.
अच्छा, 20 रुपये आणि 50 3. कोकण म्हणजे स्वर्ग म्हणतात, ह्या जरी खरा असला ना तरी घाटावर जाताना सुद्धा स्वर्गात गेल्यासारखे वाटतं. त्या म्हणजे घाटावर थांबल्यानंतर आपल्या कोकणात जोडणारे बरेचसे घाट असत. आंबा घाट, परशुराम घाट, भुईबावडा घाट, करुळ घाट, आंबोली घाट आणि मी आता उभो असाय तो म्हणजे फोंडा घाट. फोंडा घाट पूर्वी बैलगाड्यांचा मार्ग होतो, जो की स्थानिक व्यापारी बाजारासाठी जो पश्चिम घाट पार करून कोल्हापूरला जायचे. जाताना निसर्गरम्य घाट, हिरवीगार शांतता, धबधबे, धुक्या हे तर असंख्य मिळतात आणि डोंगर तरी तर बघूकच नको, एवढे लांब लांब पसरलेले असत. आज असा सोमवार आणि सोमवारी असता फोंड्याचो बाजार. तर कोल्हापूरच्या बाजूचो बाजार असल्यामुळे काहीतरी नवीन बघूक मिळता की सिंधुदुर्गातलोच असल्यामुळे ज्या इतर बाजारात बघितलं होताच बघूक मिळता, ह्या आता आपल्या खाली बाजारात गेल्यावरच समजतला. आणि आपल्या चॅनलवर जर कोण नवीन पाहुणे मंडळी इली असतील तर नक्कीच सबस्क्राईबचा बटन दाबा आणि आपलं इंस्टाग्राम ID पण मेन्शन केलेलो आहे, त्याका पण नक्कीच फॉलो करा. तोपर्यंत तुम्ही नेत्रसुख घ्या फोंडा घाट फिरलेल्याचा. त्यानंतर आपण सुरुवात करूया फोंड्याच्या बाजाराच्या व्हिडिओ. चला.
समोर तुमका दिसता ना या फोंडा घाट बस स्थानका, ह्या खूप जुना, म्हणजे मी बऱ्याच वर्षापूर्वी 10-12 वर्षापूर्वी मी ज्यावेळी कोल्हापूरला जायचो त्यावेळी याच मार्गे जायचो, फोंडा मार्गे, कारण इकडे निसर्गरम्य ठिकाणं आहेत आजूबाजू बघण्यासारखी, त्याच्यामुळे. पण या बस स्थानक जुना असा. आता किती जणांका वाटता की ह्या बस स्थानक चेंज होऊ गयो, याचो लुक चेंज होऊ गयो, खूप जुना असा, तर नक्कीच याचो लुक चेंज होऊ गयो, तर नक्की कमेंटमध्ये सांगा. मित्रांनो, फोंड्याच्या बाजारात इल्यावर ना कोणाक पण समजत की कोल्हापूर कुठच्या बाजूका आणि कोकण कुठच्या बाजूका. यासाठी आपल्या कणकवली असा आणि त्यासाठी कोल्हापूर असा. तर कसा ओळखायचा, तर समोरच बघा बाजारपेठेतूनच आपल्या घाट दिसता, पूर्ण डोंगर दिसतं ते बघा मागे, त्या साईडीक पण हे जे दिसतात ना, म्हणजे त्या साईडीक तुमच्या कोल्हापूर आणि त्याच्या विरोधी साईडला कणकवली कोकण. तर आता आपण इथून बघूया कुठच्या कुठची दुकानं इली आहेत आणि नवीन आपल्या काय बघूक मिळतं ह्या सुद्धा बघूया. इकडे काय प्लास्टिकची दुकानं वगैरे आहेत जी आपल्यासाठी महत्त्वाची नाहीत. कोकणी बाजार म्हटल्यावर कोकणी काहीतरी प्रोडक्ट आपल्या शोधूचे आहेत प्रत्येक बाजारातले. यासाठी काय कांदे बटाटीचं दुकान असा, जे 100ला 4 किलो कांदे, 100ला 3 किलो कांदे असे दोन प्रकारचे असतात आणि बटाटी 100ला 2.5 किलो. या समोर एक भाजीचं दुकान असा. सुरुवातीक आपल्या 4-5 दुकानं ही भाजींचीच मिळतात. हे बघा तिकडे फक्त ते बेकरीचे प्रोडक्ट असतात सगळे, म्हणजे खाऊचे पदार्थ सगळे. यासाठी बघूया कुठची कुठची भाजी येईल आधी.
कारली कशी काका?
कारली 30ला पाव, 50 4ला.
30ला पाव, 50ला बीट. मस्त ते बघा. कुठची आहे काका? कोल्हापूर का बेळगाव? कोल्हापूर.
सांगली दादा, बेळगाव नाही, सांगली भाजी.
सांगलीची आहे सगळी.
हा, सांगली चविष्ट.
अच्छा, बीट बघा ना, मस्त एकदम लाल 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 बीट. प्रत्येकाने बघितलं नसतं बीट इथून कापलेला असता, पण ह्या पाल्यासकटच असा. ह्या पाल्याचा पण काय उपयोग करतात काय? काय दादा, ह्या पाल्याचा काय उपयोग होता?
पाला काढून टाकायचा.
अच्छा, म्हणजे त्याचा उपयोग काय होत नाही भाजी वगैरे करू, फक्त तो काढून टाकूचो असता. पण ह्या बघा ना, मुळा सकट आणलेला आहे. मस्तच. इकडे लसूण पण मिळतं आपल्याला, जे 50 रुपये आणि 100 रुपये असे दोन पाकिटमध्ये येत असत. ही 50 रुपयाची असा आणि या बाजूका ती 100 रुपयाची. ही किती किलो हा?
600 ग्राम, हे 350.
ही 600 ग्रॅम आणि ही 350 ग्रॅम. अच्छा, असे दोन प्रकारमध्ये लसूण यासाठी आपल्याला मिळतात. जा स्टँडच्या समोरच असा दुकान. मित्रांनो, स्टँडच्या समोर इल्यावर एक दुकान असा आणि तिकडे आपल्याला चिना मिळत आहे बघा, जा 80 रुपये किलो असा. यासाठी तुम्ही बघू शकतास, 80 रुपये किलो. ह्याची भाजी सुद्धा होता आणि उकडून सुद्धा तुम्ही खाऊ शकता, जर टेस्टी असता, आरोग्यासाठी पण चांगला आणि भाजी सुद्धा करू शकता. इकडे भोपळो पण हा, सफरचंद सुद्धा असत, लाल लाल भडक सफरचंद ती बघा या काकींकडे असत आपल्या. स्टँडच्या बाहेर पडलास ना की तिकडे ते बॉक्स दिसतात, म्हणजे छोटे छोटे दुकानं असत जी वडापाव, पान स्टॉल वगैरे हे समोर दिसतात तुमका त्या साईडमध्ये. तर हे बघितल्यानंतर ना कोल्हापूरची आठवण येतात, जसं की कोल्हापूरला जागोजागी असतं तसे स्टॉल छोटे छोटे, तसाच इकडे फील होता. आणि समोर पण घाट आहे तो जो डोंगर दिसता ना तो, त्याच्यामुळे कोल्हापुरातच दिल्यासारखे वाटता. आणि यासाठी ट्रॅफिक जाम झाला ST मुळे. काकांकडे 8 प्रकारचा वेगवेगळा धान्य असा, जा की मोड इलेला असा आहे बघा, तुम्ही बघू शकता. इकडे चणे आहेत मोड इलेले, तिकडे पावटे, त्या साईडला मिक्स असा, या साईडला एका काय म्हणतात माका माहित नाही, मसूर, हे मूग असत, ते पण मूग असत. आणि ते काय अच्छा, हिरवे वाटाणे, काळे वाटाणे. आणि हा ह्यो 10 रुपये पेलो असा. आपण कुठच्या बहुतेक मालाडच्या बाजारात बघितलेलो, ह्यो 20 रुपये होतो, तोच 10 रुपये ह्यो असा पेलो, स्वस्त. आणि काकांकडे ती चटणी असा जी घरगुती केलेली, ती पण तुमका दाखवतोय मी, जी माका जाताना घेऊन जाऊची हा. एक किती काका बोलला ही? 350 ना? ही 300. आणि असलीच दुसरी आहे एक तिखट आहे ती थोडी, ही थोडी कमी तिखट आहे, जी हा कमी तिखटवाली तिकडे आहे. तर 300 रुपये आणि 350 रुपये असे वेगवेगळे रेट असत. आणि ह्या पण स्टँडच्या समोरच असा दुकान. मगाशी ज्या ठिकाणी मासे होते ना विकत गर्दी झालेली, त्याच ठिकाणी आता कोंबडे होते बघा आतमध्ये. <laughs> मालकच आहे कोण नाही. लाल लाल मस्तपैकी रताळी आहेत, जी 40 रुपये किलो असत. त्यानंतर ही लाल माठ, प्रत्येक बाजारामध्ये आपल्याला लाल माठ ही बहु मिळताच. लाल माठ आणि पालक भाजी 20 रुपया. हे बघा 20 रुपया, हे 20-20 रुपयात भाजी. त्यासाठी कोथिंबीर पण आहे हिरवीगार मस्तपैकी. इकडे शेंगे पण आहेत. 20 रुपया काका, 20 रुपये पेंडी. हो. या काकींकडे भाजीचे गरे होते, म्हणजे फणसाचे गरे भाजीसाठी वापरले जातात ते. आणि 20 रुपये असं आहे बघा. आणि वांगी कशी? आणि हयती भाजी कसली? कसली आपण ती?
नाही घ्यावशी.
काय घे कसली आहे भाजी?
ते घेतलेले पालेभाजी.
पालेभाजी, गावठी पालेभाजी 10 रुपया. मस्त. हे माका लय आवडतात. खूप दिवस भाजी खाऊक नाही फणसाची, घेऊन जाऊ काय जाताना. ह्या काकांकडे सुद्धा पिकलेले कापे गरे असत फणसाचे, जो 20 रुपये वाटो आहे. ह्याच्यात साधारण 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12, 12 ते 15 गरे एका एका ह्याच्यात असत. वा वा मस्त. बस झालो, बस झालो काका. हे किती रुपये वाटो म्हटलं? 20 रुपये. माका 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 50 रुपयाचे बांधून ठेवा, मी थोडं बाजार फिरायला येते, जाताना घेऊन जाते. हा मित्रांनो, काकांकडे आपल्याकडे 10-12 प्रकारचे वेगवेगळ्या बियाणा मिळतात. पावसाळा येईल त्याच्यामुळे. ह्या बघा, ह्या तुमका दिसता ना, तर वेगवेगळ्या बियाणा असा. आणि ही पुडी आहे ना, एवढीशी फक्त 10 रुपयाची पुडी आहे. असे 10-12 प्रकारच्या बियाणा आपल्याकडे हे मिळता. बघू ह्या कसला काका?
लाल पालेभाजी.
ठीक आहे. लाल पालेभाजीचा ह्या बघा, ह्या बियाणा असा आम्ही पहिल्यांदाच बघतोय असा बियाणा काळा. त्यासाठी भोपळ्याचे पण आहेत, काकडीचे पण आहेत, वेगवेगळे असतात सगळे. चला, खूप दिवसांनी बघितलंय मुळ्याची भाजी. 50ला काय 3 आणि 20 रुपये एक. खयची आहे ही भाजी? तुमच्याकडची काय? हो, खयचे तुम्ही? फोंड्याचे स्थायिक काका. नारळाचा रेट काय हा?
20, 30, 35, 50, 40.
50 रुपयाचा नारळ बघा किती मोठा होतो. 50 रुपये. मे महिनो हा. <laughs> 50 रुपये सगळ्यात हाय रेट हा. 40-50 पर्यंत गेलेलो हा. हो, म्हणजे हाय रेट म्हणजे सगळ्यात जास्त रेट. हा, तोच जास्त रेट सगळ्यात, सगळीकडे आता तोच रेट चालू हा. हो, समोर भोगट्यांचं दुकान असा आणि त्याच्या समोरच गल्ली गेली हा, जिथून आतमध्ये भाजीचीच दुकानं असत. आपण तिकडे पण बघूया काय काय मिळतं आपल्यात. मित्रांनो, रस्त्यावरच्या ट्रॅफिकमुळे इकडे आतमध्ये बघा दुकानात सगळी. एक बरा की म्हणजे तिकडे ट्रॅफिक होत नाही. ती दुकानं एवढी आतमध्ये इली आहेत म्हणजे गाडयांका मार्ग मोकळो झालो. आणि महत्त्वाचं म्हणजे बाहेरचा जो रोड आहे ना तो मेन रोडच हा, कोल्हापुरात जॉईन करणारो. तर इकडे एक मसाल्याचं दुकान सुद्धा असा, आपण बघूया तिकडे पण काय काय हात आपल्याक मिळता बघू. हे बघा, वेगवेगळ्या प्रकारचे मसाले आहेत. 1 2 3 4 5.
सगळे मिळते मसाला चमचे सगळे मिळते.
काय काही 5 प्रकारचेच मसाले आहेत काय?
हा.
5 प्रकारचेच मसाले आहेत तुमच्याकडे.
1, 2, 3, 4.
आणि त्या काय मग
कुठलं हे घाटी मसाला आहे.
घाटी मसाला, इकडे हळद हा, गरम मसालो, मच्छी मसाला, चिकन मसाला वेगळा हा काय याच्यात?
हां, घाटी मसाला आहे की चिकन मसाला आहे, मच्छी मसाला आहे, तिखट पाहिजे तिखट आहे,
आणि मसाल्याचेच बाकी प्रोडक्ट आहेत सगळे बघा.
मग कुठला पाहिजे ते सगळं आहे.
काकांनी पूर्ण गाडी भरून सुक्या खोबरा आणल्या नाही. 240 रुपये किलो आहे बघा. मस्त खोबरा, सुक्या एकदम सडसडीत हा. तर इकडे आपले व्यापारी आहेत जे कोल्हापूरवरून इले आहेत फोंड्याच्या बाजारात, आणि त्यांच्याकडे पण चांगल्या चांगल्या प्रकारचं धान्य आहे बघा. मसूर, वाटाणे विटाणे सगळे तुमका इकडे काय हव्या तर बघूक मिळतला. इकडे वाटाणे असत, मूग असत, इकडे चणे असत, असं वेगवेगळं धान्य आहे बघा सगळ्या प्रकारचा. आणि यांच्याकडे सुद्धा मसाले सुद्धा असतात बघा.
झाला गे.
काकांकडे गावठी भेंडी आहेत. पाव किलो किती रुपये? 20 रुपये.
पाव किलो 20. हे बघ, हे बघ, हे बघ, आपण तिथे आणि भरपूर
मस्त ते बघा, चांगले भेंडे आहेत एकदम हिरवेगार. आणि भेंड्याची भाजी एकदम फेवरेट हा, मस्त लागतं भेंड्याची भाजी.
ताजे घातले. भेंडी भारी वाल.
हे पण हे गावठीच आहेत काय?
ही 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 गावठी, ती नाही, हे गावठी वाल.
हा, हे वेगळे आणि हे वेगळे दिसतात.
हा, हे वेगळे, हे गावठी, हे घाटी, लक्षात घ्या.
असा पांढरे असतात आपल्याकडचे ते गावठी आणि हे असतात ते घाटी.
हा, आपल्याकडे. हा,
मग हे खैसून आणतात घाटी आहेत ते?
हे हायचे तर हे कोल्हापूर.
अच्छा अच्छा. हे दोघांचे पण किमती किती आहेत?
दोघवले किमती एकच.
किती? 20 रुपये.
20, 50 30.
अच्छा, 20 रुपये आणि 50 3 असे घाटी आणि गावठी असे दोन प्रकारचे वाली असतात काकांकडे, गावठी वाली.
वाली वाली गावठी वाली, हे चवीक भारी. हा,
आणि हिरवीगार मस्त भाजी आहे त्यांच्याकडे काकांकडे.
सगळा एक नंबर.
आपण कालच्या कनेडीच्या बाजारात बघितलेलं, ह्याच्यापेक्षा थोडा छोटा अननस होता, जा 20 रुपये विकत होते काका, आणि ह्याच अननस 60 रुपया. आता क्वालिटीचो फरक की क्वांटिटीचो या तुमच्या लक्षात येत. कालचा व्हिडिओ बघलास कनेडीचो तर इकडे आंबे सुद्धा असत. आंबे कसे दिलास ते?
आंबे 300 रुपये, 200 रुपये, हे 400 रुपये,
ही 300 रुपये पेटी.
हे 200 रुपये,
हे बघा, हे 200 रुपये, 300 रुपये.
हे 300 रुपये.
ह्यो कसलो आम?
हे केशर, केशर हा रत्ना हापूस.
केशर, केशर आंबो, केशर रत्ना हापूस, 3 प्रकारचे काकांकडे वेगवेगळे आंबे आहेत. कसा आहे हा? 100 रुपये. साईज काय याची काय माहिती? साईज काय हा? काय माहिती काय आता माका माहित नाही. फळ हा ती? हा होय होय, फळ आहे. हा बरोबर, फळच आहे. 100 रुपये.
आणि ते साधे इथे
साधे कसे आहेत?
आणि ते पिवळे.
साधे कसे होतो? फळ हा ती फळ. साधे कसे आहेत साधे? अच्छा. फोंड्याच्या बाजारात जास्त ती भाजीची दुकानं, म्हणजे ह्या टाईपची समोर दिसतात आपल्या ती, आणि इतर नारळाची दुकानं. इकडे 2-3 नारळाची मोठी दुकानं असत. ह्यांच्याकडे रेट असा 50 रुपये. आपण 40 पर्यंत बघितलेलो, 50 रुपये ह्यो रेट झालेलो हा ऑलरेडी. आणि आपण मार्चमध्ये ज्यावेळी कुठच्या कुठच्या बाजार गेलेलो, मार्च किंवा एप्रिलमध्ये, त्यावेळी मी कुठच्या तरी व्हिडिओमध्ये बोललेलो आहे की 50-60 पर्यंत जाऊ शकता. आणि आता 50 रुपये नारळाची किंमत झालेली आहे, अजूनही वाढू शकता असो अंदाज असा.
समोर जी आपल्या दुकानं दिसतात ना, हेमराज इलेक्ट्रिकल्स, विनोद स्टोअर्स, चंद्रराज लोणचे, हे जी दुकानं दिसतात ना, ह्यांच्या समोर ना एक गल्ली गेली आतमध्ये, म्हणजे रस्तोच गेलो हा. <laughs> ते काका म्हणतात मी दिसतलंय ना, तर तिकडनं रस्तो गेलो आतमध्ये. आपल्या पुढे जाऊन थोडा राईट मारूचा की आपण जातलो मच्छी मार्केटमध्ये.
बॉम्बला पण सगळा दोडिया काय वयाचा बघ.
हय तो कसो, हय तो कसो,
तो 30 एक, 50 दोन, 100ची चार घालतोय टाकतोय.
30क 1, 50क 2. ह्यो कसो मासो म्हटलं?
त्याचं वागला
वागळा, वागळा.
तर आम्ही तोडल्याशिवायच भरतो.
सुकी मच्छी. सुरुवातीक इल्या इल्याच आपल्या पहिलाच दुकान सुकी मच्छीचा लागता आणि त्याच्याच पुढेच मच्छी मार्केट हा. तर स्वतंत्र वेगळा मच्छी मार्केट एका साईडला गेलेला असा. ह्या जा मार्केट हा ना, सुक्या मच्छीचा मार्केट हा. मी लय मच्छी मार्केट म्हणूनच, पण इकडे सुकी मच्छीच आहे सगळी बघा. आता ओली मच्छी अजून माका काही मिळाली नाही हा. बघूया मिळाली तर तुमका दाखवते आपण. इकडे सुक्या मच्छीचाच मार्केट आहे. ओली मच्छी खया,
सुक्याच मच्छी, ओली मच्छी नाही.
ओली मच्छी खय असतात बसलेली?
ती इकडे आज नाही, आज नाही, सोमवारचा नाही.
सोमवारचे नसतात तरीच दिसली नाही माका. हे कसे आहेत, हे वाटे कसे लावलं इथे? सगळे 100 रुपयान. हे कसले आहेत?
हे माकलाचे
माकले. ओके.
हे बांगडे.
हे ते बांगडे कसे?
बांगडे 100, 200 रुपयाचे 8 आहेत.
अच्छा.
100चे 4.
त्या साईडीक पण आहेत सुकी मच्छी ती बघा, या साईडीक पण आहेत.
आता पावसाळ्याचो सीझन इलो ना, त्याच्यामुळे सगळे तुमका रेनकोट, छत्रे वगैरे सगळे बाहेर दिसतले आहेत. प्रत्येकाच्या दुकानाकडे तुमका रेनकोट, छत्रे दिसतले आहेत लटकवलेले. आणि मच्छी मार्केट मी शोधत होतोय, पण माका मच्छी मार्केट मिळाला नाही. सुक्या मच्छीचा मार्केट मिळाला. बहुतेक तिकडेच ओली मच्छी भरत असतील या, पण आज सोमवार असल्यामुळे कोणच मासेवाले येऊक नाही. तर माझी गाडी या तिकडे पुढे पार्क केलेली, तिथपर्यंत मी जातलो आणि तिथून नंतर मग आपलो परतीचा प्रवास चालू होतलो. घाटाच्या पायथ्याशी भरणारे अजून असंख्य बाजार असत, ते तुमका मी नक्कीच आपल्या चॅनल थ्रू दाखवण्याचा प्रयत्न करीन. फक्त त्याच्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईबचा बटन दाबा, म्हणजे तुमका प्रत्येक वेळी नवीन नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमका मिळात. तो फोंड्याचा बाजार कसो होतो कमेंटमध्ये सांगा आणि पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत नवीन बाजारामध्ये भेटू. तोपर्यंत बाय बाय.